नमस्कार व्ह्युअर्स, श्री Swami Samarth. Vijaya's lifestyle या चॅनलवरती आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आपला आजचा टॉपिक जरा आगळा वेगळाच असणार आहे. मित्रांनो, आपला आजचा टॉपिक आपल्या दैनंदिन जीवनाशी निगडीत असलेल्या म्हणजे क्रिया ज्या की आपण दररोज करत असतो त्याशी संबंधित आहे. परंतु आपल्या दैनंदिन जीवनातल्या छोट्या छोट्या गोष्टी किंवा आपण ज्या क्रिया करतो त्या जर आपण आवर्जून नित्यनियमाने केल्या तर आपल्याला बऱ्याचशा द्वेषातून मुक्त करणाऱ्या कशा ठरू शकतात ते आपण आपल्या आजच्या व्हिडिओतून बघणार आहोत. तरी शेवटपर्यंत नक्कीच या व्हिडिओचा लाभ घ्या. चला तर सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच आपल्या विजया लाईफस्टाईल या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. श्री Swami Samarth. तर मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओ आहे पंचमहायज्ञ. तर आपण दैनंदिन जीवनामध्ये जर कुठलीही म्हणजे सेवा वगैरे करण्यास कमी पडत असू किंवा आपल्याला वेळ मिळत नसेल तरीही आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये सहजरित्या करू शकणारा पंचमहायज्ञ हा कसा आहे ते आपण बघूया. तर पंचमहायज्ञ म्हणजे पाच प्रकारे आपण यज्ञ करू शकतो. म्हणजे असे काही कार्य आहे की ज्याला यज्ञाचा दर्जा देण्यात आला आहे. तर त्यामध्ये पाच प्रकार आहे. तर सर्वप्रथम तर आहे देवयज्ञ. देवयज्ञ असा आहे मित्रांनो की सकाळी उठल्या उठल्या अग्नीला एक शुद्ध एक चमचा शुद्ध तूप अर्पण करायचं असतं. बघा, जुन्या काळी आपल्या आजी वगैरे चुलीवरती स्वयंपाक बनवायच्या, तर तेव्हा माझ्या आजी तर चहा पण बनवला तर चुलीमध्ये थोडेसे चहा वगैरे टाकायच्या आणि म्हणायच्या की कृष्ण अर्पण केलं आहे, आणि तदनंतर तो चहा सर्व घरच्यांना मिळायचा. तर तसंच काहीतरी आपण अग्नी आता अग्नीला आपण दररोज सकाळी शुद्ध गाईच्या तुपाचा एक चमचा तूप हे अर्पण करायचं आहे. तूप अग्नीला अर्पण करणे म्हणजे हा होतो देवयज्ञ. आपला झाला एक यज्ञ. आणि तदनंतर आपण बघूया ऋषीयज्ञ. दररोज गाईला एक घास अन्न घालणे म्हणजे ऋषीयज्ञ होत असतो. तर गाईचा एक घास म्हणजे आपली चतकुर पोळी नाही, तर गाईचा एका घासामध्ये दोन तीन पोळ्याही बसू शकतात, पण आपण कमीत कमी एका पोळीचा छान गाईला दररोज नैवेद्य हा घालायचा आहे. तर त्यामुळे आपला होत असतो ऋषीयज्ञ. आणि आपण बघतो की कुठल्याही आपल्या हिंदू धर्मामध्ये गाईचं महात्म्य हे खूप अनन्यसाधारण आहे आणि गोमातेच्या सेवेतून आपण बऱ्याचशा द्वेषातून पापातून मुक्त होत असतो आणि आपल्याला खूप सारं पुण्यही लाभत असतं. आत्मिक शांतीही आपल्या गोमातेच्या सेवेतून आपल्याला मिळत असते. तर गाईला चारा वगैरे खाऊ घालणं हे खूप शुभ असतं. तुम्ही <clears throat> पण अन्नाची एक घास म्हणजे एक पोळी तरी नित्यशा गाईला घालावी आणि तुम्हाला प्राण्याची खूप आवड असेल, गोमातेविषयी खूप प्रेम आपुलकी असेल तर तुम्ही नेहमीच गोमातेला हिरवा चाराही आवर्जून घालत जा. या सेवेतून आपल्याला खूप सारं पुण्य मिळत असतं. तर नंतर आपला तिसरा यज्ञ आहे पितृयज्ञ. पितृयज्ञ म्हणजे आपले जे पितृ असतात, आपल्या घरातील मृत व्यक्ती, तर आपण त्यांना संतुष्ट करण्यासाठी दुपारी बारा वाजेनंतर एक घास कावळ्याला घालायचा. आपण बघतो की पितृपक्षामध्ये आपण कावळ्यांना जेवू घालत असतो आपले पितृ समजून. असं म्हणतात की मृत व्यक्ती हे कावळ्याच्या स्वरूपामध्ये आपले पितृ म्हणून जेवायला येत असतात. तर आपण आपल्या पितरांना दररोजही एक घास अन्न हे बारा वाजेनंतर अर्पण करायचं आहे. कावळ्याला जर आपण एक घास बारा वाजेनंतर दररोज अर्पण केला तर आपलं पितृयज्ञ हा होत असतो. तर आता बघितले आपण तीन यज्ञ बघितले आपण आता. तर आता बघूया चौथा यज्ञ मनुष्य यज्ञ. मनुष्य यज्ञ म्हणजे कसा की दररोज एका मनुष्याला आपल्या घरी आपण एकतर जेवू घालायचं आहे किंवा चहा पाणी नाश्ता किंवा एखाद्या छोटा मोठा वे बाळ वगैरे राहिला आलंच तर त्याला गोळ्या बिस्किट वगैरे म्हणजे काहीतरी मनुष्याला काहीतरी खाण्याचा पदार्थ देऊ करायचा आहे. यातून असं होतं खाण्याचा किंवा पिण्याचा, तर यातून असं होतं की आपला मनुष्य यज्ञ हा पूर्ण होत असतो. तर हे आपल्याला नित्यशः करायचं आहे. <clears throat> आपले चार यज्ञ झाले बघितलं. सर्व महा आपले पंचमहायज्ञ खूप सोपे आहे. फक्त याला गरज आहे ती नित्य नित्यपणाची, म्हणजे आपण हे दररोज करायला हवं, तेव्हा या गोष्टी सर्व फलदायी ठरतात. आणि हे सर्व करणं काही अवघडही नाही आणि आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपण हे इझिली करू शकतो. यासाठी काही वेगळा वेळही काढावा लागत नाही. आणि आपला आता शेवटचा यज्ञ आहे भूतयज्ञ. भूतयज्ञ म्हणजे भूतदया. आपण बघतो या पृथ्वी तलावर ते मनुष्याच्या व्यतिरिक्त बरेचसे जीवही भगवंताने जन्माला घातले आहे किंवा अस्तित्वात आहे. तर आपण त्यामध्ये जसं की बघतो स्वामी सेवेमध्ये कुत्र्याला गाईला खूप असं अनन्यसाधारण महत्त्व आहे, त्यांना खाऊ वगैरे घालतात. तर आपण भूतयज्ञ करत असताना विशेषतः मुंग्यांना साखर खाऊ घालायची आहे. तर आपल्या घरामध्ये आपण बघतो कुठेही भिंतीच्या कडेला वगैरे मुंग्या ह्या न निघत असतात. तर आपण नित्यशः भिंतीच्या कडेला वगैरे जिथं मुंग्या वगैरे दिसल्या तिथे आपण नित्यशः मुंग्यांना साखर ही खाऊ घालायची आहे. अशा प्रकारे आपण हे पंचमहायज्ञ आपल्या दैनंदिन जीवनात खूप इझिली करू शकतो आणि याचं फळ खूप अनन्यसाधारण आहे. असं केल्याने आपण जर एखाद्याच्या ऋणात अडकलेलो असेल, ऋण म्हणजे ऋण हे कुठल्याही प्रकारचं असू शकतं, जसं की आपण कोणाचं कर्ज घेतलं असेल किंवा ती परतफेड केली नसेल, त्याचं त्याने आपल्याला तळतळाट वगैरे दिला असेल एखाद्या वेळेस, किंवा आपण कोणाची काही मदत घेतली आणि आपण त्याच्यासाठी काही करू शकलो नाही, सतत त्या माणसाच्या मनात तेच असतं की मी याच्यासाठी केलं पण आणि माझं नाही केलं. म्हणजे जे काही आपल्यावरती ऋण असतं कुठलंही, ते ऋण त्याच्यातून आपण मुक्त होतो. कोणाशी आपलं वैर असेल किंवा कोणी आपले वैरी असेल, मुद्दामून आपल्याला माहितीही नसतं तरी लोक आपल्याशी वैर पाळून असतात. आजकाल तर आपण बघतोय की लोक एकमेकांशी खूप वैर पाळून असतात आणि ज्याची काही समोरच्याला कल्पनाही कधी कधी समोरच्यालाही माहीत नसतं की आपल्याशी का वैर पाळून आहे.
तर ऋण, वैर आणि आपल्याकडनं जर एखादी चुकून हत्या वगैरे झाली असेल तर या सर्व दोषांचा परिहार या सेवेतनं होत असतो. तर तुम्ही म्हणाल की आम हत्या वगैरे तर आमच्याकडे होणार नाही. बघा, हत्या फक्त मनुष्याची हत्या म्हणजे हत्या नाही. आपल्याकडनं एखाद्या वेळेस चुकून आपण कुत्र्यालाही मा दगड वगैरे मारून फेकतो, त्यात एखाद्या वेळेस कुत्रा मरू शकतो, आपल्या हाताने मांजर मरू शकते, किंवा दैनंदिन जीवनामध्ये छोटे मोठे किडे किड्या मुंग्या वगैरे आपल्या पायाखाली हाताखाली दिवसभराच्या मरत असतील. आपण जरी आपल्याला स्वतःला निर्दोष समजत असलो तरी नकळत आपल्याकडनं बऱ्याचशा म्हणजे चुक्या ह्या झालेल्या असतात. हत्या म्हणून तुम्ही म्हणाल आम्ही काही गुन्हेगार खुनी वगैरे नाही, तर तसं हत्या तर नाही म्हणणार, बट आपल्याकडनं ह्या अशा छोट्या मोठ्या गुन्हे झालेलेच असतात, चुक्या झालेल्याच असतात, पण ते काही अज्ञात असतात तर काही ज्ञात असतात. अज्ञानपणेही झालेल्या चुक्यांसाठी किंवा ज्ञातपणे झालेल्या चुक्यांसाठी आपल्याला भगवंताकडे आपली क्षमा प्रार्थना म्हणून हे पंचमहायज्ञ करून सर्व दोषातनं, पापातनं, ऋणातनं आपली मुक्तता करून ही घ्यायची आहे. आणि बघितलं, पंचमहायज्ञ खूप सोपे आहे. परत एकदा सांगते, देवयज्ञ म्हणजे अग्नीला एक चमचा तूप द्या, ऋषीयज्ञ म्हणजे गाईला एक घास अन्न घाला, पितृयज्ञ म्हणजे आपल्या पितृंना का आपल्या कावळ्याला पितृ समजून बारा वाजेनंतर एक घास द्या. तदनंतर मनुष्ययज्ञ म्हणजे एखाद्या मनुष्याला, छोट्या जीवाला कोणालाही काहीतरी खाऊ पिऊ घालायचं. तर नंतर भूतयज्ञ म्हणजे मुंग्यांना वगैरे साखर द्यायची. किती सोपं आहे. आणि हे आपण चालता चालता आपले घरातले काम करता करता हे कार्य करू शकतो. तर नक्कीच तुम्हाला सर्वांना ही माहिती आवडली असेल तर नक्कीच सर्वांनी पंचमहायज्ञ करण्याचा प्रयत्न करा. दररोज शक्य नाहीच झालं म्हणजे आवर्जून तर दररोजच करा, पण नाहीच झालं आणि तुम्ही जर म्हणाल मला आज गाय भेटली पण उद्या कावळा नाही भेटला, उद्या कावळा भेटला पण आज गायच नाही भेटली, असं होतं नित्यशा. पण नाहीच पूर्ण झालं तरी नित्यशा जे काय भेटत जाईल किंवा जो कोणता यज्ञ पूर्ण करता येईल तो करत जा. आणि अशा प्रकारे नक्कीच हे करण्याचा प्रयत्न करा. आशा करते की तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल. श्री Swami Samarth.